प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा.
अरे, कसला हा आवाज? दीदी, काहीतरी कांड झाला असेल त्या डोंगरावर.
बाळांनो, हो, हा आवाज आहे कांडाचाच, पण रामायणातील सुंदरकांडाचा.
आपण कोण आहात आणि ही सुंदरकांडाची गोष्ट आम्हाला सांगाल का?
हो, मी आहे एक रामभक्त. चला, मी तुम्हाला ऐकवतो सुंदरकांड. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
ह्याच ठिकाणी हनुमानाला आपल्या शक्तीचा बोध झाला, आठवण झाली आणि त्यांनी प्रचंड रूप धारण केले. मग तिथूनच हनुमानाने सीतामातेच्या शोधात लंकेकडे उड्डाण घेतले. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
हनुमान एका मोठ्या उड्डाणानंतर लंकेमध्ये पोहोचले आणि सर्वत्र सीतामातेला शोधू लागले. त्या लंकेत दूर एका वनात पक्ष्यांचा मधुर ध्वनी ऐकू येत होता आणि त्यांना खात्री पटली की सीतामाऊली नक्की येथेच असणार. ती होती वाटिका, अशोक वाटिका. असंख्य राक्षसिणींच्या नजरकैदेत सीतामातेला तिथे ठेवण्यात आले होते. हनुमान वृक्षावर लपून बसले होते आणि सीतामातेजवळ कोणी नसताना ते सीतामातेसमोर प्रकट झाले आणि प्रभू रामांनी दिलेली अंगठी त्यांनी सीतामातेला दाखवली आणि त्यांना वचन दिले की प्रभुराम आपल्याला लवकरात लवकर येथून घेऊन जातील व राक्षसांचा विनाश करतील आणि असत्यावर सत्याचा विजय होईल. हनुमानांनी सीतामातेची आज्ञा घेतली आणि ते तेथून निघाले त्या क्रूर पापी राक्षसांच्या राजाला भेटायला.
बाप रे, कोण होता त्यांचा राजा?
मी आहे सुवर्ण लंकाधिपती रावण. मी तिन्ही लोकांचा स्वामी आहे आणि माझ्या समोर कोणी टिकू शकत नाही. पण पण हा अशोकवनात हा कोण वानर आला आहे ज्यांनी माझी आवडती अशोक वाटिका उद्ध्वस्त केली? त्याला तर दंड होणारच. आणा रे त्याला, पकडून माझ्या समोर हजर करा. वानराला सर्वात प्रिय असते ती त्याची शेपटी. हा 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 हा. त्या शेपटीला आग लावा आणि तसाच तडफडत सोडून द्या. जाळा, जाळा, त्याची शेपटी जाळा. हा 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 हा. अरे अरे, हा वानर काय करतोय? तो तर लंका जाळायला निघालाय.
मग हनुमानाने लंका जाळली का? सांगा ना, सांगा ना, पुढे काय झालं?
हो, हनुमानाने संपूर्ण लंका आणि रावणाचा अहंकार जाळून टाकला. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. ये ये, खूप छान झालं. रावणाला हद्दच घडली. जय श्रीराम, जय श्रीराम. पण आपण कोण आहात?